badlapur त दोन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याची घटना घडली आणि badlapur आतील नागरिकांच्या मनात वर्षानुवर्षे खदखदत असलेल्या संतोषाचा स्फोट झाला. दररोज होणारी लोकलची रखडपट्टी, गर्दीमुळे होणारे हाल, अनेक भागात पाण्याची टंचाई, पावसाळ्यात साचणारं पाणी, रस्त्यांवरचे खड्डे, रिक्षाचालकांची मनमानी, फेरीवाल्यांची मुजोरी, स्थानिक नेत्यांची बेफिकिरी, पोलिसांची बेपर्वाई अशा असंख्य कारणांमुळे badlapurमधील रहिवाशांच्या मनात संताप धुमसत होता. डोंबिवलीनंतर मराठमोळ्या रहिवाशांचं शहर ही ओळख असलेल्या badlapur त रेल्वेपासून नगरपालिकेपर्यंत अनेक समस्या पाचवीला पुजलेल्या आहेत. केवळ तुलनेनं स्वस्तात फ्लॅट मिळतात म्हणून लोक badlapur त येतात. कर्जत, नेरळ वगैरे भागातील घरं विकून काहींनी badlapurला पसंती दिली, मात्र हाल अपेष्टा संपलेल्या नाहीत. badlapur तून हजारो प्रवासी लोकल ट्रेननं प्रवास करतात. मात्र अंबरनाथमधून प्रवासी उलटे बसून badlapur लोकलमधून येत असल्यानं badlapurमधील प्रवाशांना उभं राहावं लागतं. खोपोली, कर्जतवरून येणारा लोकल भरगच्च भरलेल्या असल्यानं badlapurमधील प्रवाशांना बऱ्याचदा त्यात प्रवेश करता येत नाही. लोकलचा कल्याण विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकांदरम्यान होणारा खोळंबा जीवघेणा असतो. badlapur, अंबरनाथ, उल्हासनगर या स्थानकात लोकलमध्ये प्रचंड गर्दी होते. डोंबिवली MIDCतील कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्यांना डोंबिवली स्टेशनवर उतरता येत नाही. बदलापूरकर प्रवाशांच्या या समस्यांची कोणीच दखल घेत नाही. वर्षभरापूर्वी CSMTवरून येणारी नॉर्मल लोकल रद्द करून त्या ठिकाणी AC local सुरू केल्यानं badlapur आतील प्रवाशांनी संताप व्यक्त केला होता. फलाटावर अपुऱ्या सुविधा, स्टेशन परिसरातील पार्किंगचा घोळ, रिक्षा स्टँडचा घोळ यामुळे घर गाठेपर्यंत रहिवाशांची दमछाक होते. badlapur आतील रस्त्यांना खड्डे असून अनेक भागात रस्त्यांवर दिवे नसतात. पावसाळ्यात उल्हास नदीला पूर आल्यानं badlapurमधील पूर रेषेच्या आत असलेल्या अनेक इमारतींमध्ये पाणी शिरून लोकांच्या मालमत्तेचं नुकसान होत असल्याचं देखील पाहायला मिळतं आणि त्यामुळेच बदलापूरकर प्रचंड संतापले होते. सोनसाखळी चोरी किंवा इतर अन्य गुन्ह्यांमुळे पोलिसांच्या गैरकारभाराबद्दल नाराजी होतीच आणि त्यातच दोन अल्पवयीन मुलींवरील अत्याचार आणि त्या प्रकरणात गुन्हा दाखल करताना झालेली बेफिकिरी यामुळे रोष आणि रेल्वेच्या हाल अपेष्टांबद्दलचा संताप असा बाहेर पडल्याची चर्चा होतीये. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.